तर हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंना, काकांना, मावशींना आणि माझ्या चिमुकल्या भाऊ बहिणींना. तर आज ब्लॉग संध्याकाळी स्टार्ट केला आहे मी, कारण आज आम्हाला जायचं आहे माझ्या मम्मी पप्पांच्या घरी जेवण करायला. तर काही कार्यक्रम नाही, काही नाही, पण माझा छोटा भाऊ जो आहे तो बाहेर आहे शिकायला, म्हणजे दुसऱ्या देशात नाही बरं का, दुसऱ्या गावाला शिकायला आहे. तर मग तो आज जाणार आहे. मग आज गेला की नंतर मग आता जमलं तर काही कार्यक्रम जर म्हणजे काही जर सण असला तरच येईल बहुतेक तो, नाहीतर मला असं काही येत नाही मध्ये तो. तर मग त्याच्यामुळे मग आता कधी येतो कधी नाही, म्हणजे सहा महिन्यांनी का वर्षांनी. तर त्याच्यामुळे मग मम्मी बोलली की या तुम्ही सगळ्या बहिणी, आपण सगळे संध्याकाळचं जेवण एकखट्टी करू, मग तो उद्या जाणार आहे. तर मग म्हटलं ठीक आहे सर, झाला. माझी मोठी बहीण येणार आहे, छोटी काही येणार नाही कारण ती लांब आहे. तर त्याच्यामुळे मग तिच्यासोबत लहान पोर आहे, मग थंडी गारठ्याचं, मग तिला बोललो काही काही येऊ नको तू, कारण ते आत्ता गेले तीन चार दिवस झाले तेव्हा. मग आता फक्त आम्ही दोघे जाणार आहे आणि माझी मम्मी आणि त्यांची फॅमिली आहे. तर तो ब्लॉग नक्की पूर्ण बघा, कसा वाटतो कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का, फक्त बघायचं नाही, सबस्क्राईब पण करा. तर चला ब्लॉगला स्टार्ट करू. आता काहीच नाही करणार मी, आता डायरेक्ट जेव्हा गावात जाईल तेव्हा स्टार्ट करेल मी. तर आत्ता वाजले साडेपाच, तर सहा साडेसहा सातपर्यंत जाईल मी. तर मग आता तिकडचा शूट घेईल डायरेक्ट. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला कसं नाही नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला कंजूशी करू नका, लाईकला कंजूसी करू नका आणि हां सबस्क्राईब पण करा. तर चला.
चहा नाही पिऊ, नको नको.
कुठं आला श्री, कुठं आला, कुठं आला तू?
आजा आजा
बाबाला पाहू राहिले ते, कुठे गेले मिश्र?
आजा आजीला आवाज येते, आजीची इकडं चहा नाही.
हा चल.
टाटा कर. हा ये बाई, ये टाटा कर.
हा
दे ग याला एक दे, याला एक दे, याला एक दे,
अरे मी घेऊन आलो, तिकडे बटाटे नव्हते तेवढंच होतं, मग काय करायचं?
देते का याला एक?
कापून टाकू काय होत नाही, नव्हते मग नव्हते आणायचे मग. थांब ना बाबड्या, त्याला कुरकुर दे, त्या टाकलं नको देऊ त्याला.
काय रे पोऱ्या?
हा तुला आणलं तेव्हा ते बाय फोन आला पाय, वाघ चालू आला पाय.
बाय ए ते बाई मावशी आली पाय ना, मावशी.
तो पेटावला पेटवाय सांगितलं त्याला, पेटवला आणि त्याच्यावर पळताना पाय दिला वाटत.
मग लय भारी.
खाऊ ते गेले काय पण खायला आठवत असेल.
मी नाही पाहिलं.
त्यांचं ती बशी दे, बशी दे.
आम्हाला भाजी नाही भेटली.
अहो आम्हाला म्हण चला घ्या, तुम्ही तुम्ही संपली म्हणलं चला घ्या संपली.
नाही संपली शेवट, आम्हाला नव्हती फक्त, आम्हाला दोघायलाच नव्हती. सर वाढणारे सुद्धा खाली.
आम्हाला ना आमच्या संग एक पोरग होत त्याला,
भाजी एकदम सुपर होती.
नाही का ते आमच्या संग वाढणार त्याला.
ते त्यांना राहते का नाही ते नाही सणा सणा आणून ते ते तिड अर्धी बादली काळी झाली, सांडून गेली तिड.
पुढं हा आता उचलून बघ
नाही तर बरोबर बजेट होतं तेवढं. आणि त्याच्यात पहिल्या पंक्तीला ना पोरं ना असं मोकार वाढलं, भाजी लय वायाला गेली पोरं पाहून.
ते वाया ते दोन दोन तीन तीन लाडू आहे ना याच्यातच लागले.
लाडू जाऊ दे, लाडू तर संपणार नव्हते, आपल्याला माहित होत.
लाडू घरी लय पडेल, एकच कॅरेट येईल.
आणला शब्द नाही दिला.
आणला ना बाई.
इतका हुशार बिट्टू बर का,
आणला का?
पैसे लागायचे तुम्हाला नाही दिलं
बिट्टू इतका हुशार, पटकन त्या पोराला जेवलं का पत्रा पत्रा आवरून वाढू वाढायला
तुम्हाला. बंटीन आणले नाही,
मी
आणला ना.
अर्धी अर्धी पिशी द्यायली.
त्याच्यात म्हणले होते, म्हणलं
पापड्या.
हा नको म्हणू, तोंडावर चहा फेकीन.
अर्धी एवढी पण मी एक दोन किलोची पिशवी मी तुला काय म्हणले, भरून आणेल म्हणलं.
आणि काय घाबरू नको, तुम तुझ्यापेक्षा मम्मीला जास्त आणली.
अर्धी आणणार होते पण माझ्या डोक्यात नाही राहिली.
नाही, तेवढेच आणले.
मा- मीच म्हणलं उद्या सकाळी दिल्याला घेऊन जाईल म्हणलं, देव
हलकट तुम्ही पण.
दोन किलोची पिशवी भरून आणली.
ते घेऊन जाईल त्याच्या संग खायला.
दादा कर दादा कर दादा दादा पा दादा पा तवा तवा दादा.
आणि हा जो आवाज येतोय ना तो हरिपाठाचा आवाज येतोय, कारण माझ्या मम्मीच्या घराशेजारीच मारुती मंदिर आहे आणि तिकडे दररोज संध्याकाळी हरिपाठ होतो, त्याच्यामुळं मग त्याचा आवाज येतोय, तर थोडासा तो इग्नोर करा. तर रात्री मी गेले होते मा माझ्या मम्मींच्या घरी आणि मग रात्री तिथं आम्ही ना दहा साडे दहा वाजेपर्यंत थांबलो होतो. त्यानंतर घरी आले आणि ज्या ह्या व्हिड म्हणजे ह्या क्लिपच्या पुढे ना मी ना खिरीची रेसिपी जी आहे ती शेअर केली. तर एकदा मी व्हिडिओत सांगितलं होतं बघा, माझ्या मम्मीची खीर लई आवडते सगळ्यांना, म्हणजे हातची खीर. तर मग त्याच्यामुळं म्हटलं आज ती रेसिपी पण शेअर करू आपण. तर जास्त काही शेअर करता नाही आली, कारण मुलांचा गागाटच इतका होता की म्हणजे माझे दोन आणि माझ्या मोठ्या बहिणीचे दोन, तर ते सगळे मिळाल्यावर खूप असा गागाट होऊन जायचा. आणि त्याच्यामुळं मग म्हणजे सारखं पोरांना पाहावं लागायचं, कारण माझ्या मम्मीचं घर थोडंसं वरती, असे चार पाच पायऱ्या ज्या आहेत ते वर चढून जावं लागत्या. तर मग त्याच्यामुळं मग पडायची भीती वाटायची, त्याच्यामुळं मग त्यांना जास्त जपावं लागायचं आणि त्यांच्याकडंच लक्ष द्यावं लागायचं जास्त. तर मग त्याच्यामुळं मग जास्त काही डिटेलमध्ये शेअर नाही करता आला. आणि नंतरची क्लिप म्हणजे नंतर व्हिडिओ घ्यायला काही जमलंच नाही माझं, कारण घाईच इतकं होऊन गेली होती, कारण खुशी पप्पा आहे ना बाहेर गेले होते, त्याच्यामुळं मग त्यांची वाट पाहत बसलो होतो आम्ही. आणि बघा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा.